जाऊ शकले असते, राज्यसभेवर जाऊ शकले असते. केंद्रामध्ये शिवसेना भाजपचं सरकार आहे, तिथं मंत्री देखील ते होऊ शकले असते. परंतु आज ते आपल्यासाठी लढतायत. आज लोकसभेला तुम्ही परिवर्तन केलं, आताही तुम्हाला परिवर्तन हवंय. पण परिवर्तन का हवंय? सहा वर्षापूर्वी शिवाजीराव दादा आढळराव पाटलांसारखा एक सच्चा आंबेगावकर तुम्हाला नकोसा झाला. शिवसैनिकांच्या आज मला उभं राहताना देखील अंगावर शहारे येत आहेत. आम्हाला खूप वाईट वाटलं. मी सांगितलं, दादांचा पराभव झाला तरी दादा आज राज्यमंत्री आहे. परंतु ज्या अमोल कोल्हेंना तुम्ही खासदार म्हणून निवडून दिलं ना, परिवर्तन पाहिजे तुम्हाला. माझ्या आदिवासी भागामध्ये एक पाण्याचा हंडा त्या अमोल कोल्हेंनी आणून दिला नाही. ज्यावेळेला माझा शिरूरच्या भागामध्ये दुष्काळ पडला होता, एक वैरणीची पेंडी अमोल कोल्हेंनी आणून दिली नाही. मग तुम्ही परिवर्तन करून काय मिळवलं? आणि हीच जर चूक चूक तुम्ही आंबेगावच्या विधानसभेच्या वेळेला जर केली तर तुमच्यासारखे करंटे तुम्हीच असाल. तेव्हा मी हात जोडून विनंती करतो, शिवसैनिकांचे दैवत शिवाजी दादा आहेत.